म्हणून बसल्या जाग्यावर राम म्हणता रामची होईजे, पदी बैसोनी पदवी घेईजे. प्रत्यक्षात एका ठिकाणी बसून पदवी घे. आणि हे एक प्रकारचं तुला एक प्रकारचं करण्याकरता मी जे सांगतो हे वचन खरं आहे. अभंगाच्या दुसऱ्या.
ऐसे सुख वचनी आहे, ऐसे सुख वचनी आहे.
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 विश्वास अनुभव पाये. हो. विश्वास अनुभव पाये, अनुभव पाये, ऐसे सुख वचनी आहे, ऐसे सुख वचनी आहे.
विश्वास अनुभव पाहे, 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 पाहे. विश्वास अनुभव पाहे, अनुभव पाहे हो, ऐसे सुख वचनी आहे, ऐसे सुख
अर्थात महाराज सांगतात, मी जे सांगतो, जे वचन सांगतो, आणि तुला कशाची गरज आहे? प्रत्यक्षात प्रत्येक माणसाला गरज आहे ते सुखाची आहे.